आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही पुरणपोळी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. अगदी दुप्पट किंवा तिप्पट जरी पुरण भरलं तरीसुद्धा अजिबात न फुटणारी पुरणपोळी, पण त्याचबरोबर अगदी 2 मिनिटांमध्ये मिक्सरचा किंवा पुरणयंत्र किंवा चाळणीचा वापर न करता पुरण वाटण्याची एक सोपी पद्धत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता इथं मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि ही चणा डाळ जी आहे ती एक तासभर मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता ही चणा डाळ भिजवल्यामुळं ती लवकर शिजली जाते, त्यासाठी मी एक तासभर पाण्यामध्ये ही भिजवून घेतलेली आहे. आता ही भिजवून घेतलेली चणा डाळ पाण्याच्या सोबतच आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. आता या डाळीमध्ये डाळ व्यवस्थित शिजेल इतकं मी पाणी ओतून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता ह्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे, कारण की ही छान मऊसूत शिजली जातेच, पण त्यामुळं पुरण जे आहे त्याला छान अशी चव येते. आता झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथं अर्धा मैदा किंवा अर्ध गव्हाचं पीठ असं सुद्धा प्रमाण घेऊ शकता. आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि त्याचबरोबर आता इथं पीठ मळून घेण्यासाठी मी इथं एक पेला पाणी घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता पिठामध्ये हळद न टाकता मी इथं पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे, कारण की जास्त पोळीला भडक पिवळा रंग न येता अगदी नैसर्गिक रंग येईल आणि हळद जी आहे ती त्याच्या पाण्याच्या तळाशी बसलेली जाते आणि त्याचा हळदीचा छान असा रंग जो आहे तो या पोळीला येणार आहे. आता आपले पीठ मळून झालं आणि डाळसुद्धा इथं छान अशी शिजवून घेतलेली आहे. जर तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची असेल तर तुम्ही एक्स्ट्राचं जास्तीचं पाणीसुद्धा इथं टाकू शकता. आणि डाळसुद्धा आता छान मऊसूत अशी शिजवून घेतलेली आहे. आता ह्या डाळीतलं थोडंसं पाणी जे आहे ते आपल्याला या चाळणीच्या साहाय्यानं चांगलं गाळून घ्यायचं आहे. पाणी आता ह्यातलं मी काढून घेतलेलं आहे आणि आता एका कढईमध्ये आता ही डाळ काढून घेतलेली आहे. आता जेवढं चणा डाळ घेतली तेवढंच आपल्याला गुळाचं प्रमाणसुद्धा घ्यायचं आहे, पण तुमच्या आवडीनुसार गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी एक वाटी चणा डाळीसाठी पाव वाटी असं गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे. आता ही डाळ आणि गूळ जे आहे ते आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जसा जसा गूळ वितळू लागेल तसं तसं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला हे पुरण जे आहे आता इथेच वाटून घ्यायचं आहे. आता इथं मी एक पेला घेतलेला आहे किंवा ग्लास घेतलेला आहे. आता याच्या साहाय्यानं पुरण गरम असतानाच किंवा गॅस चालू असतानाच आपल्याला छान असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. हीच आपली ट्रिक आहे की जे अगदी झटपट आणि कुठलीही पुरणयंत्र किंवा चाळणीचा वापर न करता आपण हे या पद्धतीनं पुरण वाटू शकतो. जर तुम्हाला पेल्याच्या साहाय्याने किंवा ग्लासच्या साहाय्याने जर जमत नसेल तर तुम्ही हा स्मॅशर घेऊन सुद्धा छान असं ही डाळ जी आहे चणा डाळ आणि गूळ छान असं स्मॅश करू घेऊ शकता. अजिबात डाळ किंवा जाडसर असं अजिबात राहत नाही. छान अशी 2 ते 3 मिनटं लागतात, अजिबात जास्तीचा वेळसुद्धा नाही लागत. अगदी गरम असल्यामुळे छान असं हे मिक्स होतं. तुम्ही इथं पाहू शकता 2 ते 3 मिनटामध्ये हे झालेलं आहे. मी स्मॅशरच्या सहाय्यानं छान असं हे पुरण जे आहे ते छान असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये एकसुद्धा डाळ जी आहे ती अजिबात राहिलेली नाही. छान असं मऊसूत आपलं पुरण जे आहे ते वाटून झालेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता मऊसूत आपलं पुरण जे आहे ते वाटून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जायफळ थोडंसं किसून टाकायचं आहे. याऐवजी तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. आता हे पुरण जे आहे ते छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना पुरणाला चटका तो देऊन घ्यायचा आहे. आता परत एकदा मी यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तुपामुळं छान अशी चव तर येणारच आहे, पण अजिबात हे जे पुरण जे आहे ते अजिबात जास्त तळाला चिटकलं जात नाही. आता हा कलथा जो आहे तो आता यामध्ये उभा राहिला की पुरणाला व्यवस्थित असा चटका लागला असं ही समजण्याची ट्रिक आहे. आता छान असं आपलं हे पुरण जे आहे ते तयार झालेलं आहे. कलथा छान मधोमध त्याच्या उभा राहिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं पुरण व्यवस्थित आपलं तयार झाल्यानंतर असा पुरणाचा गोळा होतो. यावरून आपण ओळखायचं की आपलं पुरण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण पीठ जे आहे ते 2 चमचे तेलामध्ये छान असं मळून घ्यायचं आहे. 2 मोठे चमचे तेल मी इथं घेतलेलं आहे. आता तेल टाकून आपण हे छान असं चुरून घेणार आहोत. आता हे चुरून घेतल्यामुळं कणिक जी आहे ती छान मऊसूत होणार आहे आणि पोळीसुद्धा छान होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं लोण्यासारखं हे पीठ जे आहे ते छान असं झालेलं आहे. आता इथं मी पोळी लाटताना तांदळाचं पीठ वापरणार आहे, तुम्ही किंवा मैदासुद्धा वापरू शकता. आता इथं मी पुरणाचा गोळा करून घेतलेला आहे आणि कणकेचा गोळा घेतलेला आहे. अगदी कणकेच्या दुप्पट इथं मी पुरण वापरलेलं आहे. आता आपल्याला हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तो पिठामध्ये असा कणकेचा गोळा बुडवून मी इथं आता हे पुरण आपल्याला असं उंडा करून यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीनं पुरण जे आहे ते आतमध्ये प्रेस करत जायचं आहे आणि कणिक जी आहे ती एका हाताने वर सरकवत घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीनं. आता आपण उंडा बनवताना एक्स्ट्राची जी वरची कणिक जी आहे ती अजिबात काढून टाकायची नाही. इथंच आपल्याला छान असं हे बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ही पोळी जी आहे ती अजिबात फुटणार नाही. आणि आता तांदळाचं पीठ वापरल्यामुळं पोळी जी आहे ती जास्तीची पिठाळ होणार नाही. आता सुरुवातीला मी गोळा करून घेतला, पुरणाचा उंडा करून घेतला आणि अगदी हाताच्या साहाय्यानं छान असं पुरण जे आहे ते प्रेस करून घेतलेलं आहे. आणि मग आता आपल्याला याची पुरणपोळी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी बटर पेपर घेतलेला आहे. तुम्ही याच्यावर कपडासुद्धा अंथरून छान त्याच्यावर पुरणपोळी लाटू शकता. आता दोन्ही बाजूने मी थोडंसं हलकंसं हे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आता पुरणपोळी लाटताना जास्त उलटपालट होऊ नये म्हणून हा मी पेपर वापरलेला आहे, किंवा आपल्याला पोळपाट हलवता येत नाही सारखं, अगदी कागद आहे आपण अगदी पटकन सरकवू शकतो किंवा फिरवू शकतो, त्यासाठी हा मी पेपर याच्यावर ठेवलेला आहे आणि अगदी पुरणसुद्धा कडेपर्यंत गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात पोळी जी आहे ती कुठेही फुटलेली नाही आणि या कागदावरून आपण सहजच पोळी काढू शकतो. आता लाटून घेतलेली पोळी आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. आता दोन्ही बाजूनी छान अशी आपण ही पोळी भाजून घ्यायची आहे. याच्यावर आता उलटपालट करून आपल्याला तेल किंवा इथं तूप लावायचं आहे. आता इथं मी याला तेल लावून घेते आहे. दोन्ही बाजूने आपण छान तेल लावून घेऊया आणि छान अशी खरपूस ही पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. मस्त अशी टम्म आपली ही पुरणपोळी फुगलेली आहे आणि अगदी कडेपर्यंत पुरण यातलं गेलेलं आहे. आता छान अशी पुरणपोळी आपली भाजून झालेली आहे. आता ही पुरणपोळी काढून घेऊया. त्यानंतर तशाच पद्धतीने मी उंडा करून घेतला आणि अगदी हातावर मी असं हे थोडंसं प्रेस करून घेतलं आहे, जेणेकरून पुरण जे आहे अगदी कडेपर्यंत जाईल. आणि त्याच पद्धतीने अगदी कागद फिरवत आपल्याला ही पुरणपोळी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. पोळी उलटपालट न करता कागद फक्त फिरवून अशा पद्धतीने मी लाटून घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सुद्धा पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहेत. आता ही सुद्धा पुरणपोळी आपण छान उलटपालट करून घेऊया आणि आता याला तेल लावून घेऊया. आणि तेल लावून घेऊन आपण ही छान अशी खरपूस अशी पुरणपोळी भाजून घेऊया. आता आपली पुरणपोळी भाजून झाल्यानंतर आता ही पुरणपोळीसुद्धा काढून घेऊया. आणि आता इथं आपल्या गरमागरम मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. अगदी रंग तर फारच सुरेख आलेला आहे, तुम्ही इथं पाहू शकता. हे पहा, अगदी कडेपर्यंत यातलं पुरण जे आहे ते गेलेलं आहे. अगदी कणकेच्या दुप्पट तिप्पट पुरण घेतलं तरीसुद्धा अजिबात पुरणपोळी फुटलेली नाही आहे. आणि याचं वरचं जे लेअर जे आहे ते अगदी छान पातळसर झालेलं आहे आणि रंग तर फारच सुरेख आलेला आहे. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.